Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
नमस्कार, मी नागोराव भटकर, सामाजिक कार्यकर्ता, जिल्हा परिषद आसरा सर्कल येथील इच्छुक उमेदवार. माझ्यातर्फे सर्व आसरा सर्कलवासियांना दीप दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण या वर्षीची जी दिवाळी साजरी करत आहे ती कदाचित अ, यापूर्वी कधी आपण साजरी केलेली नसेल. दुःखद गोष्ट आहे की शेतकरी हालाकीच्या परिस्थितीत अ, जगत आहे. नापिकीमुळे खूप शेतकऱ्यांचं भ नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानापायी आपण जी दिवाळी दरवर्षीप्रमाणे साजरी करतो ती यावर्षी कदाचित माझा शेतकरी बांधव साजरी करू शकणार नाही, याची खंतसुद्धा मला आहे. आणि कुठलंही अ, आलेल्या परिस्थितीला खचून न जाता आपण आपल्या परिस्थितीनुसार दिवाळी हा सण साजरा करावा आणि कोणतंही कर्जबाजारी न होता, शासनाची कुठलीही मदत नाही तरीसुद्धा माझा शेतकरी बांधव हा आपापल्या परीने दिवाळी साजरा करत आहे. आणि या दिवाळी सणाला शासन कुठल्याही मालाला मालाला भाव न देता निरर्थक आपली दिवाळी दुःखद अशी साजरी केल्यासारखी मला वाटत आहे, याची खंत माझ्या मनात आहे. आणि या ही खंत व्यक्त करून तरीसुद्धा सर्वांनी दिवाळी आपल्या स्वच्छेने आणि अ, मनाप्रमाणे साजरी करावी. येणारा काळ कदाचित हा आपलाच असेल, येणारा काळ हा शेतकऱ्याचा असेल. शेतकरी हा देशाचा कणा आहे. कण्याला आज जरी थोडा मार लागला असेल तरी तो केव्हा तरी एक उठून उभा ताट होईल आणि आपलं एक आपले दिवस चांगले येतील आणि येणारी दिवाळी आपली चांगली भरभराटीची जावं हीच अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. दिवाळीच्या सर्वांना पुनश्च हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.